समीर_देशमुख, नितेश_कराळे यांनी केले महाप्रसाद वाटप. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महाप्रसाद वाटप आणि शालेय किट वितरणाचा भव्य उपक्रम. तेजस्वी शांतारामजी पदिले यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. महान विचारवंत, संविधान निर्माता आणि समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वर्धा शहरात महाप्रसाद वाटप आणि शालेय विद्यार्थ्यांना किट वाटप यासारख्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम अमर काळे, खासदार, वर्धा लोकसभा क्षेत्र यांच्या मार्गदर्शनात आणि विशेष सहकार्याने यशस्वीरित्या पार पडला. त्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. या भव्य कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते समीर_देशमुख आणि नितेश_कराळे यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढली. जवळपास 3000 ते 4000 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय, हे विशेष उल्लेखनीय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युवती विभाग आणि मानस संस्था वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. केवळ महाप्रसादच नव्हे, तर शालेय विद्यार्थ्यांना आवश्यक शैक्षणिक साहित्याचं किट्स सुद्धा वाटण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन तेजस्वी शांताराम पदिले यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समीर_देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात बोलत असताना समीर म्हणाले की आजच्या युवा पिढीच्या माध्यमातून असे सामाजिक कार्य होणे हे उद्याच्या नव्या युवकांना उत्साहित करण्याचं काम करीत आहे. तुमचे कार्य बघता समाजामध्ये एक नवीन ऊर्जा तयार होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन करण्यात आले. माध्यमातून सामाजिक उपक्रमामुळे समानता, सेवा आणि प्रेरणा यांचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यात यश आले. या कार्यक्रमात समीर_देशमुख, नितेश_कराळे, जिल्हा युवती उपजिल्हाध्यक्ष तेजस्वी पदिले, प्रियंका पाचखंडे, प्रेमकुमार, दिलीप नाईक, सागर विजय शिरसाट, दीक्षा बुचुंडे तसेच महिला, युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau reporter Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.